नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण महाराष्ट्राची ओळख करून घेत असताना रायगड या जिल्ह्याची माहिती पाहिली. या व्हिडिओमध्ये आपण रत्नागिरी जिल्ह्याबद्दल अधिक माहिती पाहणार आहोत. तुम्ही सगळे तयार आहात ना? चला तर मग सुरुवातीला आपण रत्नागिरी जिल्ह्याचा स्थान व विस्तार पाहणार आहोत. रत्नागिरी जिल्हा महाराष्ट्राच्या पश्चिम भागात वसला आहे. उत्तरेला रायगड हा जिल्हा आहे. पूर्वेला सह्याद्री पर्वत व त्याला लागून सातारा, सांगली तसेच कोल्हापूर हे जिल्हे आहेत. दक्षिणेला सिंधुदुर्ग आणि पश्चिमेला अरबी समुद्र आहे. जिल्ह्याच्या उत्तर सीमेवरून सावित्री नदी वाहते, तर जिल्ह्याच्या दक्षिण सीमेला शुक नदी ही वाहते. आता पहा, दक्षिण कोकणात वसलेल्या या जिल्ह्याने राज्याच्या एकूण भौगोलिक क्षेत्राच्या फक्त 2.66% इतकाच भूभाग व्यापला आहे. या जिल्ह्याचा दक्षिण उत्तर विस्तार सुमारे 180 किलोमीटर आहे, तर पूर्व पश्चिम विस्तार 64 किलोमीटर इतका आहे. या जिल्ह्याला 237 किमी लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे. पहा, रत्नागिरी जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ 8208 चौकिमी इतके आहे. पुढे आपण जिल्ह्याचे मुख्यालय पाहणार आहोत. रत्नागिरी जिल्ह्याचे मुख्यालय रत्नागिरी हेच आहे. तर या जिल्ह्यातील एकूण तालुके 9 आहेत. या एकूण तालुक्यांची संख्या 9 असली तरी क्षेत्रफळाच्या दृष्टीने हा जिल्हा मोठा आहे. पहा तर जिल्ह्याचे एकूण तालुके: मंडणगड, दापोली, खेड, गुहागर, चिपळूण, रत्नागिरी, संगमेश्वर. संगमेश्वर याचं तालुका मुख्यालय देवरुख हे आहे. तसेच लांजे आणि राजापूर असे एकूण 9 तालुके आहेत. आता रत्नागिरी जिल्ह्यातील आदिवासी जीवन पाहूयात. जिल्ह्याच्या पूर्वेकडील सह्याद्रीच्या डोंगराळ प्रदेशात कातकरी ही आदिवासी जमात आढळते. भटक्या स्वरूपाचे जीवन जगणाऱ्या या जमातीचा शिकार करणे व वन्य वस्तू गोळा करणे हा मुख्य व्यवसाय होय. या परिसरात धनगर वाड्या देखील आढळतात. आता आपण रत्नागिरी जिल्ह्याचे हवामान पाहूयात.
समुद्र किनाऱ्यालगत असलेल्या या जिल्ह्याचे हवामान सम, उष्ण व दमट स्वरूपाचे आहे. येथील उन्हाळा, हिवाळा व पावसाळा या तीनही ऋतूमध्ये दिवसाच्या व रात्रीच्या तापमानामध्ये फारसा फरक पडत नाही. सर्वसाधारणपणे जून ते सप्टेंबर या कालखंडात नैऋत्य मोसमी वाऱ्यापासून प्रतिरोध प्रकारचा पाऊस पडतो. जुलै महिन्यात सर्वाधिक पाऊस पडतो. जिल्ह्यातील सरासरी वार्षिक पर्जन्यमान 320 सेंटीमीटर इतके आहे. आता रत्नागिरी जिल्ह्यातील नद्या पाहूयात. या नद्यांचा क्रम उत्तरेकडून दक्षिणेकडे आहे बरं का. पहिली नदी सावित्री, भारजा, जोग, जगबुडी, वशिष्ठी, शास्त्री, बाव, काजळी, मुचकुंदी, काजवी, शुक व पाणवल या जिल्ह्यातील प्रमुख नद्या आहेत. या सर्व नद्या सह्याद्रीत उगम पावतात आणि पश्चिमेला कुठे मिळत असतील बरं? अगदी बरोबर, अरबी समुद्राला जाऊन मिळतात. या नद्यांच्या मुखाशी खाड्या आहेत. आता खाड्या तर समजून घेतल्या, पण रत्नागिरीमध्ये काही गरम पाण्याचे झरे पण आहेत. उन्हाळे राजापूर तालुक्यामध्ये गरम पाण्याचा झरा आहे. तसेच उन्हवरे हा दापोली तालुक्यात झरा आहे बरं का. आरवली व राजवाडी हा संगमेश्वर तालुक्यातील, तर राजापूर येथे सुद्धा गरम पाण्याचे झरे आहेत. आता रत्नागिरी जिल्ह्याची भूरचना पाहूयात. जिल्ह्याच्या पूर्व सीमेवर 400 ते 2000 मीटर उंचीच्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा पसरलेल्या आहेत. जिल्ह्याचे सह्याद्री पट्टी व तिच्या उताराचा डोंगराळ भाग. या पट्टीस लागून सह्याद्रीच्या पायथ्याशी असणारा सुमारे 15 किलोमीटर रुंदीचा समुद्र किनारा समांतर असणारा वलाटीचा प्रदेश आहे. या वलाटीला लागून पसरलेला खलाटीचा प्रदेश, असे तीन स्वाभाविक विभाग पडतात बरं. जिल्ह्यामध्ये सुमारगड, महिपतगड, प्रचितगड हे डोंगरी किल्ले, तसेच सुवर्णदुर्ग, रत्नदुर्ग, जयदुर्ग, पूर्णगड हे जलदुर्ग देखील आहेत. आणि घाटांची नावे पाहूया. कशेडी, कुंभारली, अणुस्कुरा, तिवरा व आंबा हे घाट देखील आहेत. त्याच पद्धतीनं प्रमुख खाड्या पाहूयात. बाणकोट खाडी, केळशी, दाभोळ, जयगड, भाट्टे, पूर्णगड, जैतापूर आणि विजयदुर्ग अशा जिल्ह्यातील प्रमुख खाड्या आहेत.
आता रत्नागिरी जिल्ह्यातील प्रमुख धरणे. तसं पाहायला गेलं तर जिल्ह्यात काही मोठी धरणे नाहीत, छोटे बंधारे आहेत. तर त्या बंधाऱ्याची आपण माहिती घेऊया. नातुवाडी हे तालुका खेडमधील बंदर आहे, तर कामठे हे तालुका चिपळूणमधील बंदर आहे. पानवल, कळझोडी व हरचिरी हे तालुका रत्नागिरी येथील छोटे बंधारे आहेत. आता मृदा. जिल्ह्यातील मृदा प्रामुख्याने जांभा खडकापासून बनलेली आहे. कोकण म्हटलं की जांभा खडक आलाच. तर या जांभा खडकाचं ऑक्सिडीकरण झाल्यामुळं तिला गर्द असा लाल ते तांबूस तपकिरी असा रंग प्राप्त झालाय. आता या मृदेची सुद्धा सुपीकतेच्या दृष्टिकोनातून चार प्रकारात वर्गीकरण केलंय बरं का. त्यातला पहिला प्रकार पाहूया, काही प्रमाणात ओलावा टिकवून धरणारी मृदा. कोकण आहे म्हणजे भात शेती असणारच, मग काही प्रमाणात ओलावा टिकवून धरते म्हणून भात शेतीसाठी ही मृदा उपयुक्त आहे. समुद्र किनाऱ्यालगतची मृदा, नारळ सुपारीचे उत्पादन घेतले जाते. आता डोंगर उताराची वरकस जमीन पाहूया. डोंगर उतार म्हटलं की आपल्या सगळ्यांच्या आवडीचा आलाच आंबा, तोही हापूस आंबा. अशाच पद्धतीनं आंबा, काजू यासारख्या फळांचे व नाचणीचे उत्पादन डोंगर उताराची जी वरकस मृदा असते त्याच्यामध्ये घेतले जाते. शेवटची 4 नंबरची मृदा ती म्हणजे क्षारयुक्त मृदा. पण ही क्षार जास्त असल्यामुळे लागवडीसाठी कशी असणार आहे तर बरोबर ही लागवडीसाठी अयोग्य जमीन आहे. आता पुढे वने. रत्नागिरी जिल्ह्यातील वनांबाबतीत आपण अधिक माहिती घेणार आहोत. जिल्ह्यात वनांचे क्षेत्र जास्त आहे. जिल्ह्याच्या एकूण क्षेत्रफळापैकी 51.12% इतके क्षेत्र वनव्याप्त आहे. आता कुठले कुठले वृक्ष आढळतात बरं? पहा हा, साग, ऐन, किंजळ, खैर व शिसव यासारखे वृक्ष आढळतात. तसेच या वनांमध्ये वाघ, रानडुक्कर, लांडगे, कोल्हे आणि विविध पक्षी देखील आढळतात. आता शेती. भात हे जिल्ह्यातील प्रमुख पीक असून भाताबरोबर वरी व नाचणीचेही पीक जिल्ह्यातील डोंगराळ भागात घेतले जाते. कोकण आहे त्यात रत्नागिरी म्हणजे आंबा तर असणारच आणि आंब्याच्या जोडीला फणस, काजू, रातांबे, नारळ, सुपारी हे जिल्ह्यातील प्रमुख फळपिके असून जिल्ह्यातील हापूस आंब्यास देशात व परदेशात चांगलीच मागणी आहे. पुढील मुद्दा आहे खनिजे.
पहा, बांधकामासाठी वापरला जाणारा जांभा दगड येथे आढळतो. त्याच पद्धतीने धान्य दळण्यासाठी पूर्वी जसं जातं वापरायचं, त्या जात्याचा एक दगड आहे. त्या दगडाचं नाव आहे कुरुंद दगड. आपण सगळे रांगोळी काढतोच, तर या रांगोळीसाठी एक फेमस असा दगड आहे, तो म्हणजे शिरगोळा दगड. हे रत्नागिरी जिल्ह्यात सापडतं बरं का. तसेच राजापूर तालुक्याच्या परिसरात सिलिका हे खनिज सापडते. मंडणगड व दापोली परिसरात बॉक्साईट, तर मालगुंड ते पूर्णगड या परिसरात इल्मेनाइटचे साठे आढळतात. आता रत्नागिरी जिल्ह्यातील उद्योगधंद्यांविषयी माहिती घेऊया. कृषी उत्पादनावर आधारित अनेक लघुउद्योग जिल्ह्यात आहेत. आपण बघितलं भात शेती आहे, म्हणजे भात सडणे, भातापासून पोहे, चुरमुरे बनवणे या गोष्टी इथे होतात. नारळ पिकतो म्हटल्यावर नारळाच्या खोबऱ्यापासून तेल काढणे यासारखे उद्योग जिल्ह्यात अनेक ठिकाणी कार्यरत आहेत. त्याचबरोबर आंब्याचा रस हवाबंद डब्यात भरणे हे चिपळूण, रत्नागिरी, राजापूर या ठिकाणी चालते. त्याच पद्धतीनं कौले तयार करणे. कोकम आहे, कोकमचं उत्पादन होत आहे, मग कोकमापासून आमसुले तयार करणे हा उद्योग राजापूर व दापोली तालुक्यातही चालतो. काजूच्या बोंडांपासून फेणी हे मद्य बनवणे हा चिपळूण तालुक्यातील खेरडी व पेढावे या ठिकाणी उद्योग चालतो. याशिवाय जिल्ह्यात नर्मदा सिमेंट कारखाना रत्नागिरी या ठिकाणी, तर ॲरॉन विद्युत प्रकल्प दाभोळ ह्या ठिकाणी आहे. वीज निर्मिती केंद्र पोफळी कोळकेवाडी येथे कार्यरत आहे. आता मत्स्य व्यवसायाबाबतीत आपण माहिती घेणार आहोत. हा जिल्हा मत्स्य व्यवसायासाठी खूप महत्त्वाचा आहे. या जिल्ह्याला समुद्रकिनारा खूप मोठा लाभलेला आहे. किती लांबीचा लाभलाय तर? अरे वा, लक्षात ठेवलंय की तुम्ही. 237 किमी लांबीचा सागर किनारा आणि नदीच्या मुखाशी तयार झालेल्या खाड्या, त्यामुळे येथे मासामारीचा विकास झाला आहे. मत्स्य व्यवसायाशी निगडीत अनेक उद्योग जिल्ह्यातील दाभोळ, हर्णे, राजापूर, रत्नागिरी येथे उभे राहिले आहेत. परकीय चलन मोठ्या प्रमाणात मिळवून देणाऱ्या कोण? अरे वा, बरोबर की, कोळंबीची शेती. या कोळंबीलाच सागरकन्या असं म्हणतात. पहा, परकीय चलन मोठ्या प्रमाणात मिळवून देणाऱ्या सागरकन्या कोळंबीची शेती करण्याकडे जिल्ह्याचा कल वाढत आहे.
आता पुढील मुद्दा, वाहतूक. पनवेल मंगळूर गोवा मार्ग हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 17 हा रत्नागिरी जिल्ह्यातून गेला आहे. राज्यात या महामार्गास मुंबई गोवा महामार्ग म्हणूनच ओळखलं जातं. रत्नागिरी कोल्हापूर हा राज्यातच सुरू होऊन राज्यातच संपणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 204 हा रत्नागिरी जिल्ह्यातून गेलाय बरं. कोकण रेल्वे रायगड जिल्ह्यातून रत्नागिरीतील खेड, लोटे, चिपळूण, सावर्डे, संगमेश्वर, रत्नागिरी, लांजे, राजापूर मार्गे पुढे सिंधुदुर्ग जिल्ह्यातून पणजीकडे गेली आहे. या रेल्वे प्रकल्पाअंतर्गत खोदण्यात आलेला रत्नागिरीजवळचा कुरबुडे येथील सुमारे 6.5 किलोमीटर लांबीचा बोगदा लांबीचा विचार करता देशातील दुसऱ्या क्रमांकाचा बोगदा ठरतो. येथे किनाऱ्यालगत जलवाहतूक चालते. बाणकोट, हर्णे, दाभोळ, रत्नागिरी भगवती मंदिर, सॉरी रत्नागिरी भगवती बंदर ही देशातील प्रमुख बंदरे आहेत. आता महत्वाची स्थळे पाहणार आहोत. रत्नागिरी, आपण पाहिलं रत्नागिरी हे जिल्हा मुख्यालय आहे. तसेच लोकमान्य टिळकांचे हे जन्मस्थान, रत्नदुर्ग किल्ला व पायथ्याशी असलेले भागेश्वर मंदिर, भगवती बंदर आहे भाट्ये या ठिकाणी, तसेच मत्स्यालय आहे, थिबा राजवाडा आहे आणि सावरकरांच्या सामाजिक कार्याची साक्ष देणारे पतित पावन मंदिरही रत्नागिरी या ठिकाणी आहे. पुढील प्रेक्षणीय स्थळ आहे गणपतीपुळे. पांढऱ्या शुभ्र वाळूचे पुळण, निसर्गरम्य ठिकाण, गणपती मंदिर, भाविकांचे श्रद्धास्थान असं हे पर्यटन केंद्र आहे गणपतीपुळे. पुढील ठिकाण आहे भाट्ये. रत्नागिरीजवळ कोकण कृषी विद्यापीठाअंतर्गत असलेले नारळ संशोधन केंद्र. पुढील ठिकाण आहे दापोली. दापोली हे तालुक्याचे ठिकाण आहे. बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ येथेच आहे. थंड व आल्हाददायक हवा असल्यामुळे दापोली शहर रत्नागिरी जिल्ह्याचे महाबळेश्वर म्हणून ओळखले जाते. पुढील महत्वाचे स्थळ आहे हर्णे बंदर. हर्णे बंदर जवळच सुवर्णदुर्ग हा जलदुर्ग आहे. बाणकोट. बाणकोट मंडणगड तालुक्यात आहे बरं का. खाडीच्या मुखाशी वसलेलं हे एक बंदर आहे. दाभोळ. दाभोळ सुद्धा हे एक बंदर आहे, मासेमारीचं प्रमुख केंद्र. आणि आपण बघितलं की एरॉन विद्युत प्रकल्प दाभोळ या ठिकाणीच आहे.
दापोली या तालुक्यात पन्हाळेकाजी अशी कोरीव लेणी आहेत. पन्हाळेकाजी असं त्या कोरीव लेण्याचं नाव आहे. आता गरम पाण्याचे झरे. गरम पाण्याचे झरे आपण पाहिले उन्हाळे या ठिकाणी राजापूर जवळ आहेत. अजून एक प्रसिद्ध पहा राजापूरची गंगा. ही गंगा 3 ते 4 वर्षांनी अवतरते आणि सभोवतालच्या कुंडामधून ती वाहू लागते. पुढे केळशी येथे दापोली तालुक्यातच याकूब बाबांचा दर्गा आहे. परशुराम. चिपळूण जवळच परशुरामाचे मंदिर प्रसिद्ध आहे. संगमेश्वर. संगमेश्वर या ठिकाणी बाव व धारेश्वर गंगा या नद्यांचा संगम झालेला आहे आणि या संगमाच्या ठिकाणी संभाजी महाराजांचे स्मारक आहे. कर्णेश्वराचे मंदिर आहे. पुढे मार्लेश्वर मंदिर. देवरुख जवळच मार्लेश्वर मंदिर व मार्लेश्वर धबधबाही प्रसिद्ध आहे आणि हे तीर्थक्षेत्र म्हणून सुद्धा ओळखले जाते. पुढील ठिकाण आहे पावस. रत्नागिरी तालुक्यात स्वामी स्वरूपानंद यांची समाधी पावस या ठिकाणी आहे. हे सुद्धा खूप छान असे प्रेक्षणीय स्थळ आहे. तर मित्रांनो, आपण ही रत्नागिरी या जिल्ह्याची माहिती घेतली. पुढील जिल्ह्याची माहिती घ्यायला तयार आहात ना? चला तर मग परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन जिल्ह्यासहित. Thank you.